नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि व्हिडिओचं थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट फार्मासिस्टची जे काही व्हॅकन्सी आलेली आहे, ज्यामध्ये D M E R आणि K D M C अर्थात कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन या ठिकाणी जी फार्मासिस्ट अर्थात फार्मसी ऑफिसर, औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी असं पण ज्या पदाला म्हणतो त्या पदासाठी व्हॅकन्सी आलेली आहे. एकूण दोनशे एकवीस जागा आहेत, ज्यामध्ये D M E आरमध्ये दोनशे सात जागा आहेत तर के डी एम सीमध्ये एकूण चौदा जागा आहेत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अनुभवाची अट काय असेल, फी किती असेल, अंतिम तारीख किती असणार आहे आणि कोण कोण अप्लाय करू शकतं अशी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया D M E R बाबत. तर D M E R म्हणजे काय आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष मंत्रालय जे आहे त्यांच्या अंतर्गत जे काही गव्हर्नमेंटचे कॉलेज असतात एम बी बी एसचे, त्या ठिकाणी जे फार्मासिस्टची पोस्ट असते, फार्मासिस्ट औषध निर्माता, तर त्या पदासंदर्भातली ही वॅकेन्सी आहे. D M E आरसाठी जी वॅकेन्सी आहे फार्मासिस्ट पदाची ती एकूण दोनशे सात जागांची आहे आणि एस टेन पे स्केल आहे, एकोणतीस हजार दोनशे समथिंग काहीतरी पे स्केल आहे या ठिकाणी फार्मासिस्ट पदासाठी. बघू शकता एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे असं पे स्केल आणि एकूण दोनशे सात जागा आहेत फार्मासिस्ट पदासाठी. ठीक आहे, तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे बघूया. तर लक्षात ठेवा, D M E R अंतर्गत फार्मासिस्ट पदाची जी भरती होणार आहे त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी diploma in pharmacy D Pharm किंवा bachelor of pharmacy B Pharm degree जरी असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मात्र या ठिकाणी जी के डी एम सी अंतर्गत जी भरती आलेली होती कल्याण डोंबिवली महानगरपालिका, चौदा एकूण जागा आहेत, त्यासाठी पे स्केल जास्त आहे. यस चौदा अंतर्गत पे स्केल आहे अडतीस हजार समथिंग स्टार्टिंग पे स्केल असतं, त्यामध्ये इतर भत्ते ॲड झाल्यावरती पेमेंट हे वाढत असतं. त्यासाठी मात्र bachelor of pharmacy B Pharm झालेलेच केवळ अप्लाय करू शकतात आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स देखील त्यांनी मागितलेला आहे. एका भरतीची सुरुवातीला डिटेल माहिती बघूया. आधी सुरुवातीला आपण D M E R अर्थात जे काही डी एम आरची डी एम ई आरची भरती आहे त्यासाठी तुम्हाला डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल तरी चालेल आणि तुम्ही रजिस्टर फार्मासिस्ट असणं गरजेचं आहे. फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. एकूण दोनशे सात जागा आहेत. यासाठी अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. आज एकोणीस तारखेपासून या ठिकाणी रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि रजिस्ट्रेशनची लास्ट डेट ही जुलै महिन्यामध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जुलै जुलै महिन्यामध्ये नऊ जुलै दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, D M E आरसाठी अर्थात डी एम ई आरची भरती वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष मंत्रालयाअंतर्गत फार्मासिस्ट औषध निर्माताची जी भरती आहे, गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजवरती जे फार्मासिस्ट औषध निर्माता असतात त्याची भरती आहे. या भरतीमध्ये डिप्लोमा डिग्री दोन्ही अप्लाय करू शकतात आणि या ठिकाणी तुम्हाला अनुभवाची अट एक्सपिरियन्स मागितलेला नाही आहे. फक्त तुमचं शिक्षण पूर्ण आणि तुम्ही रजिस्टर फार्मासिस्ट असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी जे जागा दिलेल्या आहेत त्या कास्ट कॅटेगरी वाईज कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, सिलॅबस किती आहे, क्वेश्चन कशा पद्धतीनं येणार आहेत. ग्रुप सी अंतर्गत आपली पोस्ट येते तर नॉन टेक्निकल पार्ट ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश असा पार्ट असतो, जनरल नॉलेज, आणि टेक्निकल पार्टमध्ये फार्मसी संदर्भातले क्वेश्चन येतात. कशासाठी किती क्वेश्चन असतील ही सगळी सविस्तर माहिती, कास्ट कॅटेगरी वाईज किती जागा आहेत ही सविस्तर माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. ही पी डी एफ सविस्तर पहा आणि तुम्ही अप्लाय करू शकता. ही पी डी एफ मी आपल्या Telegram चॅनलवरती शेअर करतोय. दुसरी पोस्ट जी मी मगाशी बोललो ती म्हणजे या ठिकाणी आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका अर्थात के डी एम सी अंतर्गत. तर के डी एम सी अंतर्गत जी भरती आलेली आहे ती ऑलरेडी व्हॅकन्सी आलेली होती, त्याची देखील पी डी एफ मी शेअर करतोय. केवळ चौदा जागा आहेत आणि त्यासाठी फक्त डिग्री अर्थात bachelor of pharmacy B Pharm झालेले अप्लाय करू शकतात. ऑलरेडी त्याचे अर्ज सुरू झालेले आहेत, ती पी डी एफ मी शेअर करतोय. डिग्री आणि दोन वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. ती पी डी एफ देखील मी या ठिकाणी आपल्या Telegram चॅनलवरती शेअर करतोय. दोन्हीसाठी अप्लाय करू शकता. अर्ज करण्यापूर्वी एकदा जी काही मी P D F file share करत आहे, ऑफिशियल गव्हर्नमेंटची जी वॅकन्सी रिक्रुटमेंट संदर्भातले जे रूल्स आहेत, डिटेल्स दिलेले आहेत, ती फाईल शेअर करतोय. तिथं जाऊन एकदा सविस्तर ती फाईल पहा. त्यामध्ये काही रूल्स दिलेले आहेत, Educational Qualification काय दिलेलं आहे, सगळी माहिती सविस्तर त्यामध्ये, आरक्षण किती कोणाला कशा पद्धतीनं आहे आणि इतर तपशील दिलेले आहेत. ती पी डी एफ फाईल बघा आणि अप्लाय करू शकता. चांगली संधी आहे, गव्हर्नमेंट फार्मसिस्टची वॅकन्सी आहे, तुम्ही अर्ज करू शकता. ही महत्त्वाचा मुद्दा, आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. आत्ता सत्याऐंशी हजार सबस्क्रायबर आहेत. तुमच्या सगळ्यांची सोबत असेल तर लवकर आपण एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करू. आणि तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील, याच्या अभ्यासाची तयारी कशा पद्धतीनं करायची, सिलॅबस कसा असतो, असा जर सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर सिलॅबस आणि स्टडी टिप्स अशी कमेंट करा. पुढील व्हिडिओ या संदर्भातला असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. ते आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांचं कोणाचं डी फार्म आणि बी फार्म झाला असेल त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.